हे शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासमोर हे औषध आणलेलं आहे. हे औषध कसं वापरतात, कशासाठी वापरतात हे तुम्हाला सांगणार आहोत. तर तुम्हाला सांगतो, आपण पेरणी केल्याच्या नंतर तणनाशक जर मारायचं जर असेल तर आपल्यासाठी सर्वात उत्तम हे Pendimethalin नावाचं केमिकल असते. हे पेरणी झाल्याच्या नंतर 24 ते 48 तासाच्या आत मारायचं असते. तर आपण आपल्या वावरामध्ये हरभरा टाकला. हरभरा टाकल्यामुळे हरभऱ्याच्या नंतर पाणी दिल्याच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात हे वाढते, तण वाढते. ते तण वाढू नये यासाठी हे Pendimethalin नावाचं आपण हे वापरणार आहोत. हे आता जवळपास हे एक जे पाकिट आहे, आपल्याजवळ डब्बा आहे, हे 700 ml डब्बा असतो आणि हा एक डब्बा एकराला मारायचा असते, एक एकराला मारायचा असते. त्यानुसार आपल्या जो 5 हे डब्बे आणलेले आहेत, आपलं हे 5 एकराचं वावर आहे. आणि ह्याचा वापर कसा करतात, जर तुम्ही सोयाबीन पेरलं, तूर पेरली, गहू पेरला, हरभरा पेरला, मका पेरला, काही पेरा, पेरल्याच्या नंतर 24 ते 48 तासाच्या आत हे तुम्ही फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला 40 दिवस कुठल्याही प्रकारच्या तणाची तुम्हाला तणनाशी मारायची काय आवश्यकता नाही. हे एक प्रॉपर तणनाशक म्हणून आपल्याला उपयोगी पडते. आज हेच आपण आपल्या शेतामध्ये वापरत आहोत. आपण सगळं साहित्य आणलं आणि हे वापरणार आहोत. याच्या आता तुम्हाला कुठल्याही कंपन्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात बरं. आता ही एक कंपनी वेगळी आहे आणि हे वेगळे आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, Pendimethalin 38.7 असलं पाहिजे किंवा 30च्या वर कुठलंही चालते. हे अशा प्रकारचं आहे. यानं सगळ्या प्रकारचे तण मरतात. 40 दिवसापर्यंत तुम्हाला काय ताणच नाही, तणाचा शाटच नाही राहत येतं. मिथिल वापरताना एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, तुमची पेरणी झाली, मग ते गव्हाचे असो, सोयाबीनचे असो, हरभऱ्याचे असो किंवा इतर कडधान्याचे असो, झाल्याच्या नंतर लगेच पेरणी झाली तुमची, मला Pendimethalin 30%ची फवारणी करायची आहे, करून टाका. 24 तासाच्या आत फवारणी करायची का, करून टाका. 48 तासाच्या आत फवारणी करायची का, करून टाका. म्हणजे तुम्हाला टाईम पिरियड काय दिलेला आहे, 24 ते 48 तासांमध्ये तुम्ही कधीही फवारणी करू शकता. ही गोष्ट पहिली. त्याच्यानंतर Pendimethalin पर्सेंटेज किती वापरायला पाहिजे, 30% परफेक्ट आहे, परफेक्ट रेंज आहे. जर तुम्हाला 30च्या वर 38पर्यंत भेटत असेल काय हरकत नाही, बिंदास घेऊन टाका. जवळपास ही 700 mlची बॉटली जी असते ते 450च्या रिझनेबल प्राईसमध्ये भेटून जाते, काय वादच नाही. आता एका एकराला 700 ml मारायचं कसं, म्हणजे आता हे एक बॉटल एका एकरासाठी मारायची असते, 700 mlची बॉटल असते. आणि एका एकरामध्ये जर तुमचे 7 पंप जर होत असेल तर 100 100च्या पंपा म्हणजे एका पंपामध्ये 100 ml टाका, असे 7 सरळ मारून टाका, बिनधास्त मारून टाका. त्याच्यानंतर तुम्हाला काळजी काय करायची आहे, काळजी एवढीच करायची की जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा हातातोंडाला जरासं बांधून घ्या, म्हणजे जेणेकरून शरीराला दुसरा दुष्परिणाम होणार नाही. ही आपली स्वतःची काळजी आपण स्वतः घेतलेली बरी राहते.
त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा फायदा काय होतो? फायदा भरपूर आहे. तणनाशक तुम्हाला 20 ते 40 दिवसामध्ये तुम्हाला दिसणार नाही. जर प्रॉपर पद्धतीने याची जर तुम्ही फवारणी केली, मातीमध्ये प्रॉपर पद्धतीने मिसळलं तर नक्कीच याचा फायदा दिसतो. त्याच्यानंतर याचा दुसरा फायदा असा आपण म्हणू शकतो की बा तण तुम्हाला एवढ्या रिझनेबल प्राईजमध्ये मरायला भेटायला, त्याच्यामुळे मजुरीचा खर्च वाचतो. हे तर एकदम भारी कार्यक्रम आहे. याचा तोटा काय असू शकतो? तोटा असा असतो की बा जर तुम्ही हे Pendimethalin जर वाळूच्या ठिकाणी, वाळूची जमीन असेल त्या ठिकाणी जर मारत असाल, बिलकुल मारू नका. तुमच्या शेतामध्ये पेरल्याच्या नंतर एका दिवसाच्या नंतरच तुमच्या पिकाला अंकुर आले असतील, बिलकुल मारू नका. त्याच्यानंतर वाळूची जमीन झाली आणि तुमचं एक एकर वावर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही दाबूनच मारत असाल, असा प्रयोग करू नका. असा बिलकुल प्रयोग करायचा नाही, त्याच्यामुळे तुमच्या पिकावर परिणाम होतो. जेवढी रेंज तुम्हाला सांगितली आहे त्या रेंजमध्येच राहू द्या. बिलकुल 100% तुमच्या तणनाशकाच्या वाढीवरती 100% नियंत्रण टाकेल. हे याचं खासियत आहे. बिलकुल तुम्ही तुमच्या शेतीमध्ये मारायला काय हरकत नाही. मी माझ्या शेतामध्ये मारायला, तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये मारा. पण एवढं लक्षात द्या, पेरणीच्या नंतर आणि तुम्ही मारल्याच्या नंतर एक काळजी घ्या, थोडं चिपट चिपट पाणी द्या. म्हणजे एकदमच असं हार्श पाणी देऊ नका. जसं की आता या दंडाला मी रान पाणी लावलं तशा पद्धतीचं देऊ नका. किंवा जर मारल्याच्या नंतर तुम्ही 12 घंट्याच्या नंतर जरी पाणी दिलं, बेस्ट आहे, काय टेन्शन नाही, बिलकुल तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारचा तुमच्या प्रकारचा हा माहितीचा व्हिडिओ होता. पटला व्हिडिओ असेल तर लाईक करा, तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.